हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता संध्याकाळचे 7 वाजले आहे आणि आता हा ब्लॉग मी इथे सुरू करते आहे. आणि दुसरी गोष्ट, सगळ्यात पहिले मला अगोदर तुम्ही हे सांगा, लाडूचं चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं का नाही केलं? कारण की लाडूचे तिकडे व्हिडिओ खूप छान छान मी टाकते आहे. तर लाडूची व्हिडिओ बघा, तिच्या चॅनलची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या खाली देणार आहे, कारण की बऱ्याच जणांना लाडूचं चॅनल सापडलेलं नाही आहे. तर ह्या व्हिडिओच्या खाली मोर आहे ना, मोरवर क्लिक करायचं, मग तुम्हाला त्याच्या खाली ना लिंक भेटेल. त्या लिंकवर क्लिक केलं का तुम्हाला लाडूचं चॅनल भेटणार. तर त्याच्यावर क्लिक करा आणि लाडूचे इतके छान छान व्हिडिओ मी सध्या टाकते आहे. जर मी व्हिडिओ टाकलं नाही ना, तर मग मी लाडूचा व्हिडिओ टाकत जाईल, जे आहे ते नाही का घरातलं रुटीन. आणि दुसरी गोष्ट, काल तुम्हाला मी बोलले होते की माझ्या आईचं तब्येत खूप जास्त खराब आहे, त्या विषयावर पण तुम्हाला मी सांगणार आहे. कारण की व्हिडिओ कॉलवर माझे मिस्टर स्वतः माझ्या आईसंग बोलले आहे, तर तो पण व्हिडिओ मी टाकणार आहे पुढे. मी पण आईसंग बोलले आणि आई कुठे आहे काय सगळं सांगणार आहे. पण ॲक्च्युली आता मी माझाही प्रॉब्लेम तुम्हाला सांगते. तर 2 दिवस झाले, 2 ते 3 दिवस झाले, माझं ना कमरेमध्ये मला खूप खूप त्रास होते आणि खूप दुखते, कारण की सगळं काम माझ्या एकटीवर पडलेलं आहे, सगळं मला करावं लागते आणि जास्त वेळ उभं राहिले नाही ना मला ते जास्त त्रास व्हायला लागलेला आहे. तर माझ्या मिस्टरांना म्हटलं, मला तो त्रास सहन करण्याच्या पलीकडे म्हटलं आता काहीतरी आपल्याला करावंच लागेल. त्यांनी म्हटले, मी तुला ना तेलाने मालिश करून देतो, तुझ्या त्या कमरेच्या भागावर ना तेल लावून हलका हलका मसाज करतो. पण त्यांनी इतकं जोरात मला मसाज केलं ना की तो त्रास माझा आणखीन वाढला. आणि मला एका डॉक्टरने सांगितलेलं आहे की तुमच्या कमरेचा असं इंजरी आहे ना की तुम्हाला तिथे ना मसाज चालणार नाही, एक्सरसाइज चालणार नाही, योगा चालणार नाही, फक्त वॉकिंग करायची बस. मला त्याच्यावर काही करताच येत नाही आहे. आणि पेनकिलरची गोळी खाल्ली तर पोटात गॅस होतो मला. त्याच्यामुळे मी काय आहे ना, आजचा दिवस गेला जाईल, होईल ठीक, होईल ठीक, पण ती ठीक होण्या पलीकडे आहे. आणि कालच एका फ्रेंडसंग माझ्यावरचं बोलणं झालं की ती मला बोलली, माझी मैत्रीण, की तुझं जे दुखणं आहे ना ते मुरत चाललं आहे म्हणे आतमध्ये, काही दिवसांनी असं होईल ना की तू जागची पण उठणार नाही, त्यापेक्षा तू दवाखान्यात जा आणि तू पहिले MRI करून ट्रीटमेंट चालू कर. आता तू चालती फिरती आहे, नंतर तुला खूप प्रॉब्लेम होईल, असं माझ्या मैत्रीण म्हणजे थोडीशी एजड आहे, तिने मला सल्ला दिला. तर मी म्हटलं ठीक आहे, कारण तुला कोण बघणार मला म्हटली, जर तू जागेवर होऊन गेली तर तुला कोण बघणार, आणि कमरेचं दुखणं हे खूप बेकार असतं. तर आता मी डिसिजन घेतलेला आहे, मी MRI करणार आहे, डॉक्टर जे सांगतील तसं मी चालणार आहे. तर आता माझ्या मिस्टरांनी एक स्पेशलिस्ट आहे, गुगलवरनं काढलं आहे, ऑर्थोपॅडिक स्पेशलिस्ट, तर त्याचे रिव्ह्यू पण छान होते. तर आम्ही चाललो आहे तिकडे. तर बघूया ते डॉक्टर काय सांगतं काय नाही. आणि काल आई संग सगळेजण आम्ही बोललो आहे, ते पण व्हिडिओ मी तुमच्या संग शेअर करणार आहे, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, ठीक आहे. तर चला मग, चली लाडू,
कुछ भी देखो, टाइम पास करो.
चलो. बाहेरच्या स्पेसमधले लाईटच लावत नाही कोणा.
देखो ये क्या हो रहा है, ये क्या हो रहा है हमारे साथ।
चलिए चलो लाडो.
तूने भी तो पूरी चीज में मोबाइल अलाउड नहीं है।
नहीं मोबाइल अलाउड?
नहीं पापा, लिफ्ट में मोबाइल अलाउड।
ठीक है, मैं कैमरा बंद करती, लिफ्ट में मोबाइल अलाउड नहीं है.
पापा, लिफ्ट में मोबाइल अलाउड नहीं है।
अच्छा ठीक है, बंद कर दो.
चलो पहुंच जाएंगे आधा घंटे बाद. पोहोचलो आहे आम्ही हॉस्पिटलला. इथे सोसायटी.
करना पूल करना है।
हाँ, स्विमिंग पूल में जाओगी?
हाँ, फिर नाक बंद करके रखूंगी।
ओ, नाक बंद करके रखोगी?
हाँ, फिर जब और मैं ये भी करूँगी जब मैं डूब नहीं सके। ये भी लगाऊंगी और फिर सनस्क्रीन और फिर चश्मा और पहले फिर कूदूंगी स्विमिंग पूल में।
हाँ. आम्ही पहिल्यांदा इथे आलो आहे आणि आम्ही गुगलवर टाकलं होतं बेस्ट ऑर्थोपॅडिक, तर आम्हाला हा ॲड्रेस दाखवला गेला. आम्ही आलो तिथे, स्विमिंग क्लास, डान्स क्लास सगळं एकाच ठिकाणी होतं. खूप छान होतं इथे, योगा क्लास सगळं एका ठिकाणी. चलिए बेटा. तर डॉक्टरांनी चेक केलं आहे आणि मला ब्लड टेस्ट करायला सांगितले आहे. जवळजवळ 5,000ची ब्लड टेस्ट आहे आणि MRI सगळं मी तुम्हाला घरी गेल्यावर सांगते. चलिए चलिए. तर जस्ट आता आलो आहे आम्ही घरी. तर डॉक्टरांनी काय सांगितले, तर डॉक्टरांनी लिहून दिला आहे MRI आणि एक एक्सरे. ते बघितल्याशिवाय पुढं आम्हाला काही डिसिजन नाही घेता येणार. एक इंजेक्शन्स पण असतात, ते तुम्हाला आम्ही कमरेमध्ये देणार आणि नाही, पण ते MRIचा रिपोर्ट आल्यानंतरच आम्ही त्यावर तुम्हाला सांगू की तुम्हाला कुठली ट्रीटमेंट करता येईल. जर स्लिप डिस्क असेल नाही तर मग आतमध्ये इंजरी असेल, ते सगळं तो आम्हाला MRIमध्ये माहिती पडेल असं डॉक्टरांनी सांगितलं आहे. मी डॉक्टरांना सगळी हिस्ट्री सांगितली की काय झालं होतं, कसं झालं होतं, सगळं सांगितलं आहे. आणि आता याच्या पुढे मी टाकते आहे. आईसंग माझ्या काल बोलणं आलं आहे आणि मग मी तुम्हाला सांगते की आईसाठी काय डिसिजन घेतला आहे, काय नाही, काय झालं ते सगळं तुम्हाला मी या व्हिडिओच्या पुढे सांगते. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, ठीक आहे. तर चला मग मी परत तुमच्याशी बोलते.
बरं आहे का?
हा, बरे काय माहिती आता.
आता आवाज बघा झाला हिचा. हा.
करमत का तुला?
काय आता करमत आहे थोडं थोडं. करमत आहे.
मी पण येते रे एक भेटीला.
नाही, ये ना मग.
बरं वाटते, येते मी जाऊ.
ये मग काय.
ये निघून, बरं वाटलं का?
हा, येते.
मी सांगते साहिलला, सोडून तुला तो इकडं.
हा.
हा, येते येते, जाऊ दे मग.
नाहीतर थोडंसं बरं वाटतं का नाही?
हा, थोडं कमी, ताप कमी झाला.
ताप कमी आला का?
हा.
किती माझा नवरा मला बोलला, म्हणे ऐकत नाही काय नाही. हा, किती वेळा जायचं तुझ्या इथे तर कशाला राहते म्हणे त्या घरामध्ये, तुला एवढा त्रास आहे त्या घरात तर. हा तस.
नाही, आता निघत घरात 2 दिवस फक्त जाते मग तिकड 4-8 दिवस आता.
हां हां हां. नाही तर मग मावशीकडे जाय, मावशीकडे तर मावशीकडे जाऊन राहा, तिथं तुला चांगलं वाटतं तर मावशीकडे राहा.
मावशीकडे जाते थोडे दिवस, मग येईल तुझ्याकडे.
मावशीकडे थोडे दिवस मग इकडे.
हा, मावशीकडे जाय, तुला तिथं तिथं चांगलं वाटतं ना, जा मावशीकडंच. विराज काय म्हणतो पाय.
काय बोला आता?
काय?
ये निघून लवकर.
काय रे?
लवकर निघून ये.
भारी भारी वाटतो आता.
हा पाय, 4 दिवसामध्ये लगेच माझा पोरगा चेंज झाला, पाहिलं का?
हा ना, मग आई कशाला केली? आई जवळ वेगळंच राहतो.
आई कशाला केली म्हणते. <laughs> मी त्याला
नाही, कशाला केली?
खायला नाही, काही नाही त्याला.
गोडगोड काय काय करून देत राहते आविराजला.
हा ना.
त्याची तब्येत लगेच छान दिसायला लागला, लगेच चेंज झाला इकडं आला तर.
ते खायला नाही काही.
नजर लागायची बाई पोराला माझ्या.
हा, एवढं.
दिवस दिवस उपाशी राहायचा तो.
काय म्हणती?
दिवसभर उपाशी राहायचा कधी कधी.
हा, तो सांगतो ना तिकडं मला दिवसभर उपाशी राहतं म्हणे मम्मी, जेवणाचे लय हाल आहे.
मला बी नाही, त्याला बी नाही, अशी गंमत. मला किती बाई आले किती मला.
अरे तुला काय गरजच नाही तिथं राहायची, तुला तीन तीन पोरी आहे, जायचं पोरींकडं, पोरी काय खायला तुला घालणार नाही का? हा.
हा.
अरे त्याला जाते ना आता, सांगितलं ना तुला जाते म्हणून.
हा, आता बरं वाटलं का जा, नाही तर उगाच आहे ना. माझा नवरा मला लय बोलतोय, म्हणतो तिथं का राहते म्हणे, जा ना म्हणा तिथून निघून.
हा, जाते आता, जाणार. आता नाही राहणार.
इकडे ये, माझा नवरा तिकडनं वरडतोय आत्ता पाय, म्हणतो तिला सांग इकडे निघून ये मला म्हणतोय आता. ते ऐकतात ते ना.
हा, तिकडेच येते, तुझ्याकडेच येते, जाऊ दे.
हम्म.
जाऊन दे, पोरगी तुझी करमन माझं जाऊ.
पोरगी आहे ना माझी करमू लागायला, त्याला काय करमायचं नाही पाहायचं, आपली तब्येत पाहायची, खायचं प्यायचं, तब्येत पाहायची.
तुला करमतच नाही.
हा, शाहीद मी येते, जाऊ.
आणि मोबाईल असला का काय टेन्शन तुला, मोबाईलमध्ये व्हिडिओ बघत बसायचं.
तो बोलो, मैं टिकट कटा रहा हूँ उसका, साहिल का, यहाँ यहाँ आएगी, 6 महीना यहाँ यहाँ रहेगी.
हा.
बघ बघ माझा नवरा काय म्हणतोय.
इधर लो, फोन लो. हाँ, नमस्ते.
नमस्ते.
हाँ, मैं टिकट कटा रहा हूँ, आपको यहाँ आना है, ठीक है? साहिल के साथ 6 महीना यहाँ रहना आकर.
आते ना.
इधर बहुत दर्द कर रहा है दर्द.
हाँ हाँ, वो ना ठीक है, आपका इलाज हो जाए, थोड़ा आप रिलैक्स महसूस होगा ना, तो फिर आप यहाँ चले आओ. हाँ हाँ, मुझे लग रहा है.
रात भर ऐसे
हाँ, तो तबीयत खराब हुई है आपकी, टेंशन हुआ आपको वहाँ पे, शायद बीपी लो हुई. हाँ.
हाँ, मैं अभी अभी नहीं रहूंगी इधर.
घर हाँ, घर का माहौल वहाँ नहीं सही है तो बूढ़े लोग को होता है, बीपी ऊपर नीचे हो जाता है और हार्ट में प्रॉब्लम हो जाता है ज़्यादा झगड़ा झंझट से. ठीक है, तो आप निकल के चुपचाप आ जाओ, समझे? और फिर जाना 2, 4, 5, 6 महीने में सेहत ठीक हो जाएगी ना, तो जाना आराम से. ठीक है. ठीक है.
ठीक है.
हाँ, ठीक है.
तर बघितलं का व्हिडिओ आईचा? आईची तब्येत खूप जास्त खराब आहे. माझे मिस्टर पण आईला बोलले की तुम्ही इथं या, साहिलला सांगतो मी, आईला घेऊन ये इथे, तुम्ही या, मी तिकीट काढतो, असं माझे मिस्टर म्हणताय. इथं आल्या का तुम्हाला थोडंसं आराम भेटेल, खाणंपिणं वगैरे चांगलं भेटेल आणि डॉक्टर पण आहे इथे, तुम्हाला आम्ही ट्रीटमेंट पण करू, असं माझे मिस्टर आईला बोलले आहे. तर तुम्ही साहिलबरोबर या, पण एवढं लांब, तिची तब्येत इतकी खराब आहे, एवढं लांब प्रवास करणं हे तर पॉसिबल नाही ना. तर आणि दुसरी गोष्ट, आईला परवा दिवशी मी तुम्हाला बोलले होते ना की आईचं असं असं झालं. मग मी माझ्या मिस्टरांना बोलले की अहो खूप तब्येत खराब आहे माझ्या आईची, तुम्ही तिला ॲडमिट करा, जाऊ दे म्हटलं नाही का. त्यांना मी बोलले तर मला सकाळी त्यांनी बडबड केली थोडंसं नाही का, तुझ्या भावाचं काम आहे हे सगळं करणं, माझं काम आहे का, सगळं भरपूर बोलले. आता मी ते काही सांगत नाही काय बोलले ते, सांगून पण काय उपयोग आहे, कोणी समजून घेणारच नाही आहे मला, कोणीच समजून घेणार नाही. सगळ्यांना नुसतं हिरवं रान दिसतं, हिरवं रान, लई हिरवं रान आहे माझ्याकडं, सगळ्यांना असं दिसतंय. जाऊ द्या, हे बघा आपले माझे कर्म चांगले आहे ना तर माझं चांगलंच होणार आहे. मी कधी कुणाचं वाईट चितलंच नाही ना, आणि कुणा कधी असं छळकपट म्हणा हे म्हणा आपल्याला ते जमत पण नाही. त्याच्यामुळे मला देवाने सगळं चांगलं केलेलं आहे आणि अजून माझं चांगलंच होणार. जाऊ दे. माझ्या मिस्टरांना म्हटलं जाऊ द्यावं म्हटलं, माझ्या आई म्हटलं, दुसरं कोण नाही म्हटलं, मी कोणासाठीच तुम्हाला बोलणार नाही म्हटलं. माझ्या भावाला कधी काय झालं ना मी तुम्हाला एक शब्द नाही एक रुपये मागणार नाही म्हणलं, फक्त माझ्या आईला थोडंसं तुम्ही मला मदत करा. मग ते मला म्हटलं ठीक आहे, आईला सांग त्यांना व्हायचं असेल ॲडमिट तर हो म्हणून ॲडमिट. त्यांना खूप बोलल्यानंतर ते मला म्हणले हो ठीक आहे. मग आईला ॲडमिट केलं आहे. शेजारची मुलगी आहे ती, तिला मी फोन केला होता की तू आईला घेऊन जा, कारण की आईला ॲडमिट करण्याच्या पलीकडे काहीच हे नव्हतं, कारण की आईनी भरपूर गोळ्या, डॉक्टरांची ट्रीटमेंट सगळं करून झालं, फोटो काढला, एक्सरे काढला, पण ते तरी तिला फरक नाही पडला. कारण की 3-4 दिवसापासून लगातार मी इकडनं डॉक्टरांना फोन लावते ना, तिला पाठवते ना, मी रिक्षा घरी पाठवले, तुम्हाला मी बोलले आहे, तर काही फरकच पडत नव्हता. तिला शेवटी ॲडमिटच करावं लागली, कारण की तिचं आता शरीर खूप कमजोर झालेलं आहे माझ्या आईचं. मग मी डॉक्टरांना म्हटलं तुमच्या पद्धतीने तुम्हाला जे योग्य वाटतं तुम्ही ती ट्रीटमेंट माझ्या आईला करा आणि माझ्या आईला बरं करा, सांगितलं मी डॉक्टरांना. तो म्हणजे ठीक आहे. आता आईला केलेलं आहे ॲडमिट, आता बघूया किती फरक पडतो, काय फरक पडतो. ठीक आहे, आहे माझे मिस्टर, ते आता करतीलच.
असो. आणि चला मग आता माझी पण ट्रीटमेंट सुरू झालेली आहे. मी आता काही होऊ दे, MRI वगैरे मला ना भीती वाटते अहो MRI करायची ना, म्हणून मी करत नव्हते. खरंच सांगते तुम्हाला, मी इतके दिवस अंगावर काढलं ना, मला ते MRIच्या मशीनमध्ये जायची मला इतकी भीती वाटते ना. ठीक आहे, मी तिथं गेले ना MRI करायला, मी तुम्हाला दाखवलंच. माझा रिपोर्ट पण मी तुम्हाला शेअर करेल की माझ्या रिपोर्टमध्ये काय आलं आहे, सगळं मी तुम्हाला दाखवल. ठीक आहे, तर आता चला मग आता हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. लय मोठा व्हिडिओ होतो, हो की नाही? आणि अजून काही नाही मग. आणि विराजच्या ॲडमिशनचं काय झालं काय नाही ते तुम्हाला मी उद्याच्या व्हिडिओत सांगणार आहे. कुठे ॲडमिशन घेतलं, कसं घेतलं, काय सगळं उद्याच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगाल. ठीक आहे, कारण की लय मोठा व्हिडिओ होतोय. तर चला मग ठेवत्या. आणि लाडोच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. खूप छान छान लाडूची व्हिडिओ तिकडे येत आहे त्या चॅनलवर. तुम्हाला सापडत नसेल तर इथे खाली मोर म्हणून असं लिहिलेलं आहे, त्या मोरवर क्लिक केलं का आतमध्ये आत गेला का तुम्हाला तिथे खाली लिंक आहे लाडूच्या चॅनलची, त्या लिंकवर क्लिक करा, तुम्हाला लगेच लाडूचं चॅनल भेटणार. ठीक आहे, चला मग बाय.